तुम्ही मराठी घाणेरडे लोक, तुला माहीत नाही मी कोण आहे, मी मंत्रालयात कामाला आहे, तू मला मराठीचं सांगू नकोस, तुझ्यासारखे छप्पन्न मराठी लोक माझ्यासमोर झाडू मारतात. एक मिनिट में चीफ मिनिस्टर के ऑफिस से कॉल करूंगा तो तुम्हारा पूरा मराठीपण निकल जाएगा, असं म्हणत कल्याणच्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं सोसायटी बाहेर माणसं आणून बिल्डिंगमधील मराठी कुटुंबातील लोकांना लोखंडी रॉड, पाईप आणि काठ्या तसंच लाकडी पट्ट्यानं मारहाण केली आहे. या सर्व प्रकरणात अभिजित देशमुख जबर जखमी आहेत, तर धीरज देशमुखही जखमी आहे. दरम्यान हा सर्व प्रकार घडून सुद्धा पोलिसांनी रात्री गुन्हा दाखल केला नव्हता. आता यावर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. असं असताना Raj Thackeray यांनी यावर भाष्य केलंय. Raj Thackeray म्हणतात की कल्याणमध्ये एका मुजोर अमराठी माणसानं मराठी माणसाला मराठीपणावरून अर्वाच्य शिव्या देत जबर मारहाण केली. अशीच मुजोरी काही दिवसांपूर्वी गिरगावमध्ये एका अमराठी माणसानं दाखवली. तिकडे त्याला महाराष्ट्र सैनिकांनी जागच्या जागी प्रसाद दिला. कालच्या प्रकरणानंतर पण माझे महाराष्ट्र सैनिक कल्याणमध्ये प्रसाद द्यायला गेले होते. कल्याणच्या घटनेत कुणीतरी शुक्ला नावाचा माणूस होता. महाराष्ट्रात असे अनेक महाराष्ट्रद्वेषी शुक्ला गुप्तपणे राहत आहेत. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेली घटना असो की ही कल्याणमधील, प्रत्येक वेळेला हे असलं मराठी द्वेषी मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात आणि अजून किती तुम्हाला वाकवता येईल हे बघत असतात. बरं, असं पण नाही की महाराष्ट्राबाहेरून इथे आलेले सगळेच महाराष्ट्रद्वेषी आहेत. आज कित्येक पिढ्या इथल्या मातीत मिसळून राहिलेले असंख्य अमराठी माणसं आहेतच. पण ही जी महाराष्ट्रद्वेषींची नवीन पिल्लावळ इथे गेले काही वर्ष वळवळायला लागलीय, ज्यांचा डोळा इथल्या जमिनीवर आहे त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मराठी माणसा आता तरी जागा हो, अन्यथा हे तुमच्या पायाखालची जमीन कधी खेचतील आणि कधी तुम्ही नेस्तनाबूत व्हाल हे समजणार पण नाही. कल्याणमध्ये जे घडलं त्यावर तिथले खासदार, आमदार हे व्यक्त होत नाहीत किंवा मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून पाठपुरावा करत नाहीत. हे का घडतं? कारण याच नाही, एकूणच सर्व आमदार खासदारांनी मराठी जनतेला पुरतं ओळखलंय. यांना थोडीफार आमिष दाखवा की हे करतात मतदान आम्हाला. गेली अनेक वर्ष जे नेहमी तुम्हाला सांगतोय की या सर्वांनी तुम्हाला गृहीत धरलंय आणि अशी घटना घडली की सर्वांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दरवाजे ठोठवावेसे वाटतात.
कारण तेव्हा खात्री असते की इतर पक्ष तुमच्या मदतीला धावून येणार नाहीत. मात्र मतदानाच्या वेळेला हाच मराठी माणूस इतर पक्षांच्या दरवाजावर जाऊन टकटक करतो. अर्थात आमच्यासाठी मराठी माणूस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्ही काहीही झालं तरी धावून जाणारच. लाडकी बहिणीच्या नावाखाली मतं मागणाऱ्यांना माझा प्रश्न आहे की ज्यांना मारहाण झाली त्या व्यक्तीची बायको, आई, बहीण ही तुमची लाडकी बहीण नाही का? मंत्रीपद महाराष्ट्राची उपभोगणार, परंतु त्याच भूमिपुत्राला तुमचा आधार नसणार. मला तुमचा मराठी बांधव सोडून हे असले मुजोर जास्त जवळचे का वाटतात? तुमची ही लाचारी कशातून येते ते मला माहीत नाही आणि तुमची लाचारी तुम्हाला लखलाभ. हिंदू म्हणून आज आपण एकत्र आलं पाहिजे हे ठीक आहे, पण हिंदू म्हणून एकत्र येताना प्रत्येक राज्यात तिथली भाषा, तिथली स्थानिक माणसं, तिथली संस्कृती यांना चिरडण्याचा प्रयत्न होता कामा नये. हिंदुत्व आम्ही देखील पूजतो, परंतु हिंदूंना एकत्र आणायच्या नावाखाली मराठी माणसाच्या किंवा इतर राज्यातील कुठच्याही स्थानिक माणसाच्या गळ्याला नख लागणार नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे. मी स्पष्ट सांगतो की या कल्याण प्रकरणात आरोपींना अटक करा, त्यांना कायद्याचा धाक काय असतो ते एकदा दाखवा. आणि जर सरकारला जमत नसेल तर मग महाराष्ट्र सैनिकांनी थैमान घातलं तर आमच्याकडे बोट दाखवू नका. मी नेहमी म्हणतो की पोलिसांवर माझा विश्वास आहे, त्यांनी या विश्वासाला सार्थ ठरावं. बाकी सरकारनं पण हे असले प्रकार परत होणार नाहीत यासाठी ठोस कारवाई करावी, अशी मागणीही Raj Thackeray यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.